स्वागत, मी प्रसन्न जोशी, नमस्कार. आईनंतर जर अन्य कशाला आईचा दर्जा आपण देत असू तर ती असते मायभूमी आणि मायबोली. यातील मायभूमीचा काही प्रश्नच नाही, कारण ती आपल्या सर्व भारतवासियांची एकच आहे. मात्र जेव्हा मुद्दा मायबोलीचा येतो तेव्हा मात्र ज्याच्या त्याच्या मातृभाषा वेगळ्या असू शकतात. म्हणजे एखाद्याची मायबोली आपली मावशी असू शकते. म्हणजे उदाहरणार्थ समजा कन्नड आपल्या बाजूच्या कर्नाटकवासियांची आहे, कन्नडिगांची आहे, तर ती आपल्यासाठी मावशीसारखी आहे, गुजराती मावशीसारखी आहे, पण माय नाही. आज महाराष्ट्रात नव्या शैक्षणिक धोरणामुळे मायबोली मराठी आणि हिंदी असा वाद उभा राहू लागलाय आणि याला निमित्त ठरलंय इयत्ता पहिलीपासून लागू होणारं त्रिभाषा सूत्र. यात पहिली भाषा असेल मराठी, दुसरी असेल इंग्रजी आणि तिसरी असेल, आता ही कोणती असेल ते तुम्ही ठरवायचंय, पालकांनी ठरवायचंय. सुरुवातीला हिंदी भाषा ही ती भाषा असणार होती, मात्र विरोधानंतर आता देशातील कुठलीही अधिकृत भाषा निवडता येणार आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही जी भारताच्या अधिकृत भाषा आहेत त्याच्यापैकी एक निवडू शकता. मात्र मनसेनं या पर्यायालाही तीव्र विरोध केलाय. राज ठाकरेंनी तिसरी भाषा हवीच कशाला असा सवाल करत हे मागच्या दारानं हिंदी सक्तीकरण असल्याचा आरोप केलाय. इतकंच नाही तर शाळेमध्ये पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा प्रयत्न केल्यास मनसे शाळांवरही धडक देण्याची वादग्रस्त भूमिका घेतली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा आरोप फेटाळून लावत हिंदी सक्ती नसून कोणत्याही भाषेचा पर्याय उपलब्ध असल्याचं म्हटलंय. तसंच राज्यानं नवं शैक्षणिक धोरण स्वीकारलं असून आता पुन्हा दोन भाषा धोरणाकडे जाता येणार नाही असं स्पष्ट केलंय. मात्र जितकं दिसतं तितकं सोपं समीकरण नाहीये, कारण महाराष्ट्रात तिसरी भाषा म्हणून कुठलीही भाषा म्हणजे अगदी तमिळ, तेलुगू किंवा पंजाबी, बंगाली घेण्याची मुभा दिली तरी याची शक्यता अगदी कमी आहे. मराठीच्या सर्वाधिक जवळ जाणारी भाषा म्हणून हिंदी असल्यानं लिपी देवनागरी, अनेक शब्द समान, अनेकदा ऐकली गेलेली आहे, चित्रपट आणि बाकीच्या गोष्टींमुळे सारखी कानावर पडते. आणि महाराष्ट्रात पूर्वीपासून संस्कृत हा विषय शाळांमध्ये घेतला जातो सातवी आठवी नंतर संयुक्त किंवा पूर्ण म्हणून. त्यामुळे या दोघांपैकीच एखादी भाषा निवडली जाण्याची, त्यातही हिंदी निवडली जाण्याची शक्यता जास्त आहे. हिंदीबद्दलच्या प्रेमामुळे नाही तर अनिवार्य तिसरी भाषा असल्यामुळे. ही मेख आहे, भाषा अनिवार्य नाहीये, म्हणजे विशिष्ट भाषा अनिवार्य नसली तरी तिसरी भाषा निवडणं मात्र अनिवार्य आहे, या बाबतीत कोणताही घोळ नाही. आता मुद्दा असा आहे की जिथं आपली मराठी शाळांमध्ये धड शिकवली जात नाही अशी ओरड होते, असर सारखे अहवाल शालेय मुलांना मराठीतली वाक्यही लिहिता येत नाही अशी माहिती देतात, तिथं दोन दोन तीन तीन भाषा का शिकवायच्या असाही सवाल आहे. मुख्य म्हणजे पहिलीच्या इतक्या लहान वयात या तीन तीन भाषा कशाला असाही प्रश्न विचारला जातोय. आणि याचबाबत आज आहे झिरो अवरचा आपला प्रश्न, ज्याच्यासाठी चर्चा तर होईलच पण तुमच्याकडून आम्हाला प्रतिक्रिया सुद्धा अपेक्षित आहे, पोलमध्ये सहभाग अपेक्षित आहे. त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला आजचा प्रश्न पाहायला. राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दलचा आजचा प्रश्न.
आजचा प्रश्न आहे, शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी कशी शिकवली जाते तेच मी बघतो. राज ठाकरेंच्या भूमिकेशी सहमत आहात का? होय किंवा नाही हे दोन पर्याय आहेत. आणि आमच्या ABP माझाच्या एक्स अकाउंट, फेसबुक, यूट्यूब किंवा इंस्टाग्राम या अकाउंटवर जाऊन आपण या पोलमध्ये सहभाग देऊ शकता, मत नोंदवू शकता आणि तुमच्या कमेंट सुद्धा आम्ही या कार्यक्रमात पुढच्या काही काळानंतर दाखवणार आहोत. आता शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी शिकवण्याला राज ठाकरेंनी कडाडून विरोध केला. महाराष्ट्रात हिंदी सक्ती होऊ देणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगत शाळांनाही हिंदी न शिकवण्याचा अल्टिमेटम दिलाय. I S अधिकाऱ्यांना मराठी बोलायला लागू नये यासाठी ही हिंदीची सक्ती केली जाते का असा संशय राज ठाकरेंनी व्यक्त केला. गुजरातमध्ये हिंदी सक्ती का नाही असाही सवाल त्यांनी केला. महाराष्ट्राचं हिंदीकरण करण्याचा हा डाव आहे असाही आरोप त्यांनी केला. आणि हिंदी भाषेची ही सक्ती दक्षिणेत खपवून घेतली जाईल किंवा गेली असती का असाही सवाल त्यांनी केला आहे.
शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं. पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, केरळामध्ये नाहीये, कर्नाटकामध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये. मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते? कसला पर्याय नकोच आहे ना, कसला पर्याय जो सहावीपासून आहे ना, मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही? मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी, महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पगार नाही, तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी टाकणार आहात. म्हणजे I S अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि मराठी शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही.
दुसरीकडे मराठीला नाही तर हिंदीला पर्याय दिलेत असा दावा मुख्यमंत्री फडणवीसांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे.
कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं. ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
माझं माझी राज ठाकरेंची चर्चा झाली. त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एन ई पी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. एन ई पी देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
दरम्यान राज ठाकरेंनी कथित हिंदी सक्तीवर या सक्तीवर आक्षेप घेतल्यावर भाजपनं देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. बघूयात भाजपचं काय म्हणणं आहे. राज्य सरकारनं हिंदी अनिवार्य केलेली नाही. पहिली भाषा म्हणून मराठी सक्तीची आहे, ती कुणालाच नाकारता येणार नाही. दुसरी भाषा ही इंग्रजी आहे, कारण ती जागतिक भाषा आहे. तिसरी भाषा म्हणून पर्याय देण्यात आले आहेत आणि त्यात उर्दू, गुजराती, कन्नड, तमिळ, तेलुगू इत्यादी भाषा निवडता येणार आहेत. यात नियम फक्त एकच आहे की भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वीस पेक्षा अधिक असेल तर तिथे शिक्षक देण्यात येईल आणि तशी संख्या नसेल तर ती भाषा ऑनलाईन शिकावी लागेल. यातून सहज लक्षात यावं की हिंदी अनिवार्य केलेली नाही आणि एक जरी विद्यार्थी दुसरी भाषा शिकू इच्छित असेल तरी त्याच्या शिक्षणाची व्यवस्था केली आहे. आता या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर हा वाद जिथून निर्माण झाला ती गंगोत्री काय आहे तर नवं शैक्षणिक धोरण N E P new education policy, त्यातल्या या तरतुदी कोणत्या आहेत त्या तरी एकदा बघूयात आपण. त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला पाहण्यासाठी या कोणत्या तरतुदी आहेत, कोणत्या मुद्दे आहेत. कसं आहे नवं शैक्षणिक धोरण? आर वन वाचन लेखन एक, वयाच्या आठव्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता तिसरी. पुढे ही विद्यार्थ्यांना सर्वात परिचित भाषा असावी जी मातृभाषा असेल. जर व्यावहारिक कारणांमुळे ते शक्य नसेल तर ती राज्यभाषा असावी. इतर विषयांसाठी हीच भाषा शिक्षणाचं माध्यम म्हणून वापरली जावी. आर वन व्यतिरिक्त कोणतीही भाषा वयाच्या अकराव्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता सहावीपर्यंत, आर वन आणि आर टू व्यतिरिक्त कोणतीही भाषा म्हणजे आता पहिली भाषा दुसरी भाषा ही वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता दहावीपर्यंत. R one R two R three पैकी किमान दोन भाषा भारतीय असाव्यात.
आता हा मुद्दा जर का पाहिला तर या तीनही भाषा एकाच वेळी सुरू करणं अपेक्षित नसून विशिष्ट टप्प्यांनी सुरू करणं अपेक्षित आहे, जे टप्पे मुळातच आपल्या शैक्षणिक व्यवस्थेत आहेत. आता मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि भाजपकडून हे असं स्पष्टीकरण आल्यानंतर राज ठाकरेंनीही आपला मुद्दा स्पष्ट करण्यासाठी पत्र लिहिलं. पाहूयात raj thackeray काय म्हणतात आपल्या पत्रामध्ये. पुन्हा एकदा जाऊयात मीडिया सेंटरला पाहण्यासाठी राज ठाकरेंच्या या पत्रातले मुद्दे. फडणवीसांच्या उत्तरानंतर raj thackeray लिहितात, विषय पहिली इयत्तेला हिंदी शिकवण्याचा चाललेला आहे. Devendra Fadanvis आपण उल्लेख केला की राष्ट्रीय शिक्षण धोरणात तीन भाषा सूत्र घेतल्यामुळे आपल्याला ते स्वीकारावे लागेल, म्हणूनच पहिलीला तिसरी भाषा शिकवावी लागेल. सोबत राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा दुवा देतो आहे, त्यातील पान क्रमांक तेरा आणि चौदा कडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. पान तेरा मध्ये स्पष्ट म्हटले, अगदी सुरुवातीला मातृभाषेतून वाचन आणि नंतर लेखन अशी कौशल्य शिकवावीत आणि इयत्ता तिसरी नंतर दुसरी भाषा शिकवावी. पण पान चौदा मध्ये असं म्हटलं आहे की तीन भाषा सूत्र हे लवचिक आहे आणि कुठल्याही राज्यावर कुठलीही भाषा लादली जाणार नाही. पहिलीपासून हिंदी शिकवावी असं राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठं म्हटलंय कृपया सांगावं. आणि याखाली हॅशटॅग शिक्षण, हॅशटॅग मराठी, हॅशटॅग maharashtra असे उल्लेख केलेले आहेत. दरम्यान राज ठाकरेंनी फक्त शासनालाच धारेवर धरलेलं नाहीये तर शाळांनाही दम भरलाय. त्यांना शाळांच्या मुख्याध्यापकांच्या नावे एक पत्र लिहिलंय आणि हिंदी शिकवण्याच्या शासनाच्या प्रयत्नांना सहकार्य न करण्याचं आवाहन केलंय. पाहूयात त्याही पत्रातले मुद्दे ज्याच्यात ते आता raj thackeray लिहितायत मुख्याध्यापकांना. मीडिया सेंटरवरती पाहूयात. सरकार काय वरून जे सांगतील त्याच्या मागे घरंगळत जायला तयार आहे, पण तुम्ही बळी पडू नका, तशी गरजच नाही. आणि तुम्हाला सरकारकडून जबरदस्ती झाली तर आम्ही आहोत. हिंदी भाषेच्या किंवा एकूणच तिसरी भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असं आम्ही सरकारला ठासून सांगितलंय. तो आदेश काढतील किंवा न काढतील, पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर आम्ही हा maharashtra द्रोह समजू हे नक्की. आणि यानंतर हे सगळे मुद्दे पाहिल्यावर आणि झिरो आवरची चर्चा सुरू करण्यापूर्वी नव्या शैक्षणिक धोरणानुसार हिंदीची सक्ती मागच्या दारानं होते असा जो दावा होतोय तो सुद्धा पाहूयात ग्राफिक्सद्वारे. पुन्हा एकदा जाऊयात मीडिया सेंटरला त्यासाठी की हा नेमका विषय काय, का असं म्हटलं जाते की मागच्या दाराने हिंदी येणार आहे. इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र अवलंबलं जाणार याबाबतीत सगळ्यांचं एकमत आहे. raj thackeray सुद्धा म्हणतात की हे असंच सूत्र आहे. आता हिंदी शिकण्याबाबत अनिवार्य शब्द मागे जरी घेतला तरी तृतीय भाषा ही महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये कोणती असू शकते? तेलुगू असणार आहे, तमिळ असणार आहे, कोणती महाराष्ट्रातले कोणते विद्यार्थी हे ओरिया भाषा शिकणार आहेत, त्यामुळे ती बहुतांश वेळा हिंदीच असणार आहे. वीसहून अधिक विद्यार्थी तयार असल्यास हिंदीऐवजी इतर भाषा शिकवणार. पुन्हा तोच मुद्दा आहे की हे कोण शिकणार? मराठी इंग्रजी शाळेत यापुढे पहिली ते पाचवी हिंदी तृतीय भाषा त्यामुळे ठरते.
आणि यामुळे हा प्रश्न सारखा सारखा उपस्थित होतोय की मागून हा हिंदीचा रेटा का? एकीकडे दुसरी तिसरी भाषा पहिलीपासून मुलांना शिकायला लागत असताना आहे ती मराठी भाषा तरी आपली मुलं नीट शिकतात का? म्हणजे बाकीचं सगळं सोडून द्या, हिंदी येऊ न येवो, इंग्रजी येवो न येवो, मराठी महाराष्ट्रात जी सगळीकडे शिकवली जाते. हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे याच वर्षी जानेवारीला प्रसिद्ध झालेला असर या संस्थेचा अहवाल, तो सुद्धा पाहूया. म्हणजे आपल्याला मराठीचे दिवे आमचे कसे लागतात शाळांमध्ये ते पाहता येईल. असर दोन हजार चोवीसच्या सर्वेमधून राज्यातील शालेय शिक्षणाची सद्यस्थिती समोर आली. राज्यातील सरकारी शाळांमधील तिसरी ते पाचवीच्या पन्नास टक्के विद्यार्थ्यांना दुसरीचं पुस्तकही वाचता येत नाही. सहावी ते आठवीच्या तीस टक्के मुलांना दुसरीचं पुस्तकही वाचता येत नाही. राज्यातील सरकारी शाळांमध्ये तिसरी ते पाचवीच्या चोपन्न टक्के विद्यार्थ्यांना वजाबाकी करता येत नाही. सहावी ते आठवीच्या पासष्ट टक्के विद्यार्थ्यांना साधा भागाकार करता येत नाही. महाराष्ट्रातील तिसरीच्या सदतीस टक्के मुलांनाच दुसरीचं पुस्तक वाचता येतं. दोन हजार बावीस मध्ये हेच प्रमाण सव्वीस टक्के होतं. दोन हजार अठरा मध्ये हेच प्रमाण चव्वेचाळीस पूर्णांक दोन टक्के झालं. देशातील तिसरीच्या मुलांना दुसरीचं पुस्तक वाचता येण्याचं प्रमाण पन्नास टक्क्यांपेक्षा कमी आहे. त्यामुळे हे अहवाल आणि हे वास्तव बघण्यासाठी असरचा अहवालही बघण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या मुलांच्या शाळेमध्ये तुमच्याच मुलांच्या मित्रांना सुद्धा पाचवीतल्या सहावीतल्या मराठी पूर्ण वाचून दाखवणं वाक्य, कर्ता कर्म क्रियापद असेल, साधं सुद्धा ज्या कुठली बोली असेल पण नीट लिहून दाखवणं असेल, या बाबतीतला अंदाज घ्यावा. त्यानंतर आपल्याला कळेल की मुळात आहे त्या मराठीसाठी किती प्रयत्न करता यायला हवेत. आणि यानंतर आपण जाणार आहोत पोल सेंटरमध्ये. आपण प्रश्न बघितला होता, पुन्हा मीडिया सेंटरला जाणार आहोत आपण बघायला लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि त्यानंतर आपण मान्यवरांकडे जाऊया चर्चा करायला. पाहूयात लोकांच्या प्रतिक्रिया मीडिया सेंटरवर. युट्यूबवर आलेली प्रतिक्रिया प्रियांका शिंदे यांची, हिंदी भाषेचा शाळेत काहीही उपयोग नाही, हिंदीचं व्याकरण तर अजूनच कठीण आहे. प्रशांत खुळे म्हणतात, या शासकीय निर्णयाशिवायही महाराष्ट्रातील सीबीएसई अभ्यासक्रमाच्या खासगी शाळांमध्ये हिंदीची सक्ती आधीपासूनच केली जाते. भाषा शिकण्यात काय वाईट आहे, भाषेची सक्ती वाईट आहे, विनाकारण राजकारण असं सौरभ लिहितायत. प्रेषित घाग लिहितात, आधी मराठी शिकवा नंतर काही करा, मराठी भाषा सर्वांना आली पाहिजे. युट्यूबवरती आलेली कमेंट. यानंतर शंतनू नेवसे लिहितात, अरे पोरांना व्होकेशनल कोर्सेस शिकवा, उगाच पहिलीपासून नको ते उद्योग कशासाठी. ए बी पाचशे पंचावन्न या हँडलवरून आलेली कमेंट आहे, मुलांनी काय शिकावं हे त्यांच्या पालकांनी ठरवावं, विद्यार्थ्यांचं पोट भरायला raj thackeray येणार आहेत का?
सौरभ चौधरी लिहितात, राजकारण आहे भाई राजकारण. विश्वास सरवणकर लिहितात, हिंदी शिकायला आम्हाला काहीच अडचण नाही, पण ती आम्हाला जबरदस्तीने शिकवण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही तितक्याच ठामपणे विरोध करू. युट्यूबवर आलेली प्रतिक्रिया. नवनाथ लांडगे लिहितात, राज ठाकरेंची शंभर टक्के सहमत. युट्यूबवर आलेली प्रतिक्रिया. लक्ष्मीकांत धनशेट्टी लिहितात, महाराष्ट्रात फक्त मराठीच. आप्पासाहेब जाधव लिहितात, राज ठाकरेंनी केलेला विरोध नक्कीच स्वागतार्ह आहे. तर अभय कुलकर्णी लिहितात, इथे आपल्याला मराठी माध्यमाच्या शाळा बंद होत आहेत, त्यात हिंदी शिकवण्याच्या सक्तीचा अट्टहास का? सगळ्यात आधी आपल्या मराठी भाषेला जगवा, वाढवा, मग इतर भाषांसाठी सक्ती करा. युट्यूबवर आलेली प्रतिक्रिया. एक्सवर आलेली प्रतिक्रिया. सौरभ लिहितात, राज ठाकरेंची भूमिका योग्य आहे, सहावीपासून हिंदीचा अभ्यासक्रमात समावेश योग्य आहे, परंतु पहिलीपासून समावेश करणं अयोग्य आहे. एक्सवर आलेली आणखी एक कमेंट आहे. कणाद मुकाडे लिहितात, raj thackeray यांनी उचललेला मुद्दा अत्यंत योग्य आहे, शाळांमध्ये मराठी भाषेला दुय्यम वागणूक न देता तिचा सन्मान आणि प्राधान्य राखलं गेलं पाहिजे. एक्सवर आलेली प्रतिक्रिया. अंजली जाधव लिहितात, हिंदी ही कुठली परदेशी भाषा नाही, raj thackeray फक्त बोलतात, करत काही नाहीत, आतापर्यंत ते धड विधानसभा देखील जिंकू नाही शकले. सिद्धार्थ लिहितात, साहेबांची पोरं शिकली इंग्रजी माध्यमात अगदी बालवाडीपासून आणि आमची पोरं हिंदी इंग्रजी शिकणार तर यांना त्रास का, असा एक प्रश्न विचारलाय. फेसबुकवर आलेली प्रतिक्रिया रुपेश पाटील यांची, मुळात हिंदी भाषेची गरजच काय, महाराष्ट्रात फक्त मराठी. अर्जुन गावडे लिहितात, हिंदी सक्तीची गरज नाही, हिंदी चित्रपट पाहून प्रत्येकाला कामापुरती हिंदी येतेच. तर इन्स्टावरची प्रतिक्रिया रजिया सुहेल लिहितात, मराठी शाळांची अवस्था सुधारा आधी, मग इंग्रजी माध्यम आणि हिंदीचं महत्व आपोआप कमी होईल. तर नौमन लिहितात, राज ठाकरेंचा मुलगा अमितचं संपूर्ण शिक्षण इंग्रजीतच झालंय, त्याचं काय? आणि आता यानंतर आपण जाणार आहोत आपल्या सगळ्या मान्यवरांकडे गेस्ट सेंटरला, त्यांची ओळख करून घेऊयात आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करूयात मराठी, इंग्रजी आणि हिंदी.